काय हो? मी नाही हो. मला काय गरज नाही राहून फायदा नाही मला हे. मला काय फायदा?
नांदेड-लोहा रोडवर दुर्दैवी अपघात, शिडी विजेच्या तारेला लागून एकाचा मृत्यू, तिघे गंभीर जखमी. नमस्कार नांदेडकर, नांदेड न्यूजवरती पाहूया सविस्तर वृत्त. नांदेड शहरातील लोहा रोडवरील कारेगाव परिसरात आज दुपारी झालेल्या दुर्दैवी अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार काही कामगार शिडी घेऊन जात असताना ती वरून गेलेल्या विजेच्या उच्चदाब ताराला लागली. त्यामुळे विद्युत प्रवाहाचा जोरदार झटका बसून एकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून तर तिघे गंभीररित्या भाजले गेले आहेत. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात हलवले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.